विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने येवला शहरात भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. यंदा संघाचे शताब्दी वर्ष असल्याने या संचलनाला विशेष महत्त्व लाभले. पारंपरिक पोशाखात व गणवेशात स्वयंसेवकांनी तालबद्ध पद्धतीने टाळ, ढोल, घोषवाक्य आणि शिस्तबद्ध रांगा यांसह शहरातून मिरवणूक काढली. प्रमुख मार्गावरून झालेल्या या पथसंचलनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी फुल व टाळ्यांच्या गजरात स्वयंसेवकाचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाखास्थळी पूजन व ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी संघाचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक मान्यवर तसेच विविध सा सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते उपस्थित होते. विजयादशमीच्या उत्सवात संघाचे शताब्दी वर्ष समाजासाठी समर्पित हा संदेश देण्यात आला. या संचलनामुळे संपूर्ण येवला शहर देशभक्तीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात दुमदुमून गेले. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना विदितच आहे की हे संघाचं शताब्दी वर्ष सुरू होत आहे. एकोणीसशे पंचवीस साली नागपूर येथे संघाची स्थापना झाली. येवल्यामध्ये एकोणीसशे चाळीसमध्ये संघाची स्थापना झाली आणि त्यावेळेसपासून अ, तीन वेळेला बंदी संघावर आलेली आहे. ते वगळून येवल्यामध्ये दर दसऱ्याला संचलन निघत असते. संपूर्ण शहर, संपूर्ण शहरवासीय याचं भव आनंदाने स्वागत करत असते. फुलाचा सडा टाकला जातो आणि एक उत्साह हा सर्व हिंदू समाजामध्ये त्या संचलनामुळे जागृत होत असतो. संघ आपल्याला कल्पना आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजपर्यंत काम करत आलेला आहे, वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आलेला आहे. संघाच्या आज मितीला संपूर्ण देशभरामध्ये ऐंशी हजारपेक्षा जास्त शाखा आहे. दीड लाख साधारण सेवा कार्य संघाचे संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. चाळीस विविध देशामध्ये संघाचं काम आज चालू आहे. ह्या स- शताब्दी वर्षामध्ये अ, इ- पुढे हा जो आता विजयादशमीला चालू होत आहे शताब्दी वर्ष आणि इथून पुढे गृहसंवाद हा एक स- संघाचा मुख्य कार्यक्रम राहणार आहे. प्रत्येक परिवारामध्ये संघ संपर्क होणार आहे. त्यानंतर हिंदू संमेलन हा एक महत्त्वाचा प्रोग्राम संघाने घेतलेला आहे आणि हा संपूर्ण देशामध्ये ह्या सर्व संघाच्या ऍक्टिव्हिटी चालू राहणार आहेत. संघ वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असतो. जसं विद्यार्थी असेल तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, मजदूरमध्ये अखिल भारतीय मजदूर संघ असेल, हिंदू विश्व हिंदू परिषद असेल, सहकार भारती असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, असं वेगवेगळ्या अ, संघटनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संघ आजपर्यंत काम करत आलेला आहे. धन्यवाद.